इतके घाणेरडा प्रकार आहे हा की ज्या पंडित देशमुखच्या हत्येचा अगोदरची जी पार्श्वभूमी आहे, वायचळ आणि विटेकर ह्या दोन व्यक्ती ज्या आहेत यांनी पेनूर या ठिकाणी एक सभा घेतली, त्या सभेचं आयोजन केलं, त्या सभेमध्ये पंडित देशमुख यांनी विरोधामध्ये भाषण केलं. त्याच्या आधी या वायचळ विटेकर यांनी RP group म्हणून सोलापूरला रवी पाटील यांच्या नावानं तो RP group आहे, त्याची शाखा इथं काढली.
हो, RP. अच्छा.
त्या वायचळ विटेकरला उचलून नेलं यांच्या कारखान्यावर आणि त्यांना मानवी विष्ठा खायला लावली. ही गोष्ट अजूनपर्यंत कुठं झालेली नाही पुढं. मला काल या केसमध्ये त्यावेळेचे तात्कालिक वकील खडके वकील म्हणून आहेत, खडके वकिलाचं नाव कैलास खडके, ॲडव्होकेट कैलास खडके, हे त्यावेळेचे अधिकृत या पंडित देशमुख केसचे वकील होते ते रेकॉर्डवरचे.
मोठी. अच्छा.
त्यांची माझी भेट झाल्यानंतर मी म्हटलं नेमकं खरं काय घडलं होतं त्यावेळेला. त्यांनी मला सांगितलं की या वायचळ विटेकरला कारखान्यावर नेऊन त्याला मानवी विष्ठा खायला लावली, मरोस्तर मारला त्यांना आणि मग त्यांना ॲडमिट केलं सोलापूरला आणि त्यांना पाहायला पंडित देशमुख सोलापूरला गेले आणि तिथून आल्यानंतर मग पंडित देशमुखला उचललं.
अच्छा.